Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने अगदी मोठ्या कोलबींचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मोठ्या कोलबीचं कालवण बनवण्यासाठी आपण ह्या 8 ते 9 मोठ्या कोलब्या घेतल्यात. तुम्ही बघू शकता किती मोठी साईज आहे ह्या कोलबीची. हे बघा, म्हणजे हातापेक्षा पण मोठी होईल एवढ्या मोठ्या ह्या कोलब्या आहेत. नंतर आपण 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एका बटाट्याचे फोडी केल्यात, एक मोठा टोमॅटो देखील त्याच्या फोडी करून घेतल्यात, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा हळद, 3 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, कोकमाची टापं 4 यूज करणार आहोत आपण, चवीप्रमाणे मीठ. नंतर ह्या कोलबीच्या कालवणासाठी आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण करणार आहोत. सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा पाणी न घालता हे बघा हे असं वाटण तयार करून घेतलंय आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी ह्या मोठ्या कोलब्या साफ कशा करायच्या ते दाखवते. ह्याचे पाय वगैरे आहेत ना, हे असे हातानेच काढायचं आहे. नंतर ह्याची शेपूट आहे ती अगदी थोडीशीच तोडून घेते मी. आणि हे बघा, हे पण सर्व आपण हातानेच काढणार आहोत. आम्हाला हाताने सवय आहे म्हणून मी हातानेच काढते, तुम्ही सुरीनी किंवा कातीनी काढलं तरी चालेल. आणि ह्या मोठ्या कोलब्यातनं ह्याचं आपण ना पूर्ण डोकं काढत नाही, हे टोक आहे ना हे फक्त असं कट करून घेतो, कारण का ह्या डोक्यात चांगला बाव असतो, आपल्याला खाता येईल असं. आणि हा वरचा कवच आहे ना तो पण पूर्ण नाही काढायचा आहे आपल्याला. हे बघा हाफच काढलाय आणि इथे कातीनी किंवा सुरीनी आपण एक कट मारून घ्यायचा आहे. आणि आतला ह्याचा जो धागा आहे ना हा खेचून हे बघा अलगदपणे काढला का पूर्ण धागा हा निघतो. अशाच पद्धतीने सर्व कोलब्या आपण साफ करून घेऊया. हे बघा, सर्व कोलब्या आपण साफ करून घेतल्यात आणि स्वच्छ धुतल्यात पण. आता कालवण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, गॅसवर आपण एक पातेलं गरम करत ठेवलंय, यात आपण 3 टेबलस्पून तेल घेणार आहोत. हे बघा, तेल पण आपलं गरम झालंय. आता ह्यात लसणाच्या पाकळ्या ज्या चेचून घेतल्यात त्या ॲड करूया आणि थोड्या परतून घ्यायच्या तेलात, म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो. लसूण परतून झाला की हा मोठा कांदा एक आपण बारीक चिरून घेतलाय तो ॲड करूया. आता कांदा मीडियम फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा पण आपला छान शिजत आलाय. आता यात आपण हळद घालूया. नंतर हा घरचा आगरी कोळी मसाला आहे तो ॲड करते. 3 चमचे घेतले, आपला पोहे खायचा चमचा असतो ना, ते 3 चमचे भरून घेतले. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला किंवा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला यूज करू शकता. आमच्या या आगरी कोळी मसाल्यात व्यवस्थित प्रमाणात गरम मसाले असतात, म्हणून मी एक्स्ट्राचा गरम मसाला यूज नाही करत. आता हळद आणि मसाला पण तेलावर छान परतून झालाय. आता हे सुकं खोबऱ्याचं जे वाटण आहे ते ॲड करूया. हे वाटण तुम्ही जर बनवून ठेवलं तर 1.5 ते 2 महिने फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहते. ह्या वाटणाचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता तो व्हिडिओ. म्हणजे जर हे वाटण वाटून ठेवलं तर तुमचा पण स्वयंपाक अगदी झटपट बनेल. आता वाटण ॲड केल्यानंतर आपण ह्या ज्या कोलब्या आहेत स्वच्छ धुवून घेतल्या त्या ॲड करूया. तुम्ही बघू शकता अगदी ताज्या आणि किती मोठी साईज आहे ह्या कोलब्यांची. कोलब्या ॲड केल्यानंतर पाणी ॲड करते. आपल्या गरजेप्रमाणे आपण पाणी ॲड करायचे. मी जवळपास 1.5 ग्लास एवढं पाणी ॲड केलंय, कारण का थोडं पातळच कालवण हे मी बनवणार आहे. पाणी ॲड केल्यानंतर आम्ही आगरी कोळी लोक मच्छी असो किंवा भाजी नॉर्मली बटाट यूज करतो, म्हणून हे बघा एक बटाट्याच्या फोडी करून घेतल्यात अशा लांब लांबच, त्या ॲड केल्या. नंतर हा टोमॅटो एक, ही 4 कोकमाची टापं ॲड करूया आपण, चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स ॲड केल्यानंतर कालवण थोडं मिक्स करून घ्यायचंय आणि उकळी यायची वाट बघणार आहोत. तुम्ही बघू शकता कालवणाला आपल्या छान उकळी आली आहे. थोडंसं मिक्स करून घेते मी आणि आता झाकण देऊन ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर बटाटा आणि कोलब्या शिजवून घ्यायचे आहेत. 7 ते 8 मिनिटं झालेत, आपण हे झाकण ठेवून कालवण शिजत ठेवलेलं. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित बटाट पण शिजलंय आणि ह्या कोलब्या बघा, कोलब्या पण व्यवस्थित शिजल्यात. गॅसची फ्लेम हाय करते, एक छानशी याला उकळी काढूया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. हे बघा अगदी 8 ते 10 मिनिटातच आपलं हे कोलबीचं कालवण रेडी झालंय. आता गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करूया आणि हे कालवण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत.
सुंदर असं तयार झालेलं आपलं हे मोठ्या कोलबीचं कालवण आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल का किती फ्रेश आणि अगदी मोठ्या कोलंब्या होत्या ह्या. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं कोलबीच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.